पासून आवरलं सुरलं घर पण सरलं, याच लगीन झाल्यापासून आणि ऐक मर्दानो कारण एकच, अहो ऐक मर्दानो कारण एकच, खटाळ सासून टाळ सोन. ए पाडवामा, काय गेलो पाडवामा?
हो. आता त्याने तेका धरलं होतं ना, कुठे गेलो मग माका किती धरलं होतं?
नाही नाही, तुझ्याकडे येलोय मी, तुझ्याकडे येलोय.
हा, माझ्याकडे येईल तर मगांपासून एकटाच नाचत काय होत
मग नाही नाही, अरे मेल्या पाटील मामा,
गेल्या मग
मग तू लहान ना माझ्यापेक्षा, मग मी तुझ्या औषधासारखी, तुझा पद मोठा पण तू वयान लहान माझ्यापेक्षा,
हा होय, ह्या म्हणून हा तू कोणासारखी
तुझ्या औषधासारखी मी.
एका इतिहासाची आठवण काढतो, बाकीचा बोल.
मग माझ्या झिलान लगीन केलं ना, लगीन आता हल्ली दोन महिने झाले लगीन करून इलो, प्रेम विवाह केल्यान.
हा कधी? हा मग हा मग तुका वाद भरलो असा, तुका वाद भरलो.
हा वात म्हणजे काय, नाकी न वाढल्यानं.
अरे झिलाचा लगीन झाला म्हणजे जी सासू असतात किंवा आऊस असतात त्याका वाद भरतात, भरतात काय मग.
हा भरता बरोबर, पण तो किती भरता, किती भरता?
हा तो आवशिक वाटता.
औषध गोष्टीमध्ये काय नसता.
आवशीन जेव्हा पदार्पण केले घरात म्हणजे तू, तेव्हा तू कसा होत कसा होत तर लोक सांगत ते त्याचा कालवा नेऊन दिलास की गप झालो.
हा हा मी कसा होतोय, कसा होतोय ते हेंका विचार, झिलीक विचार. नाही नाही नाही, मी जेव्हा लगीन करून येलोय तेव्हा माझ्या डोक्यात पदर होतो, पदर होतो, पदर.
दुसरा काय हा डोक्यावर परिणाम झाला होतो, बदल अच्छा अच्छा बदल होतो.
हा हा माझा माझा झील येता ते का बघ, तो बघ हिरो, हे बघ सून बघ माझी बघ,
हा आहे भिजोशील हा काय नक्षत्रासारख्या.
व आवशीच्या पाया अशीच बघ.
हा आणि बाबा या पाया
या ध्यान आता काय पाय बोलत,
काय
हा या ध्यान बघलं.
नको नको नको. असं करणारा ही आवाज अशी करणारा असंच करणारा
हा ह्याच्या या मेल्याच्या डोक्यात परिणाम झालो होतो ह्या माझ्या झिलाच्या.
कोणत्या? हा म्हणून याच्याशी लगीन केले.
मुंबईत मुंबईत कामात गेलो होतो का ह्या आता काय भूत घेऊन येलो.
हा
हा
नाही नाही आपला ना दिसू का दिसू का बघ कसा मस्त.
का आग लावता
म्हणजे त्या संसार करीत.
कसं लोंबला तो गावात बाई मग कसा वया
तू काय केलं खायच्या गावात?
कसा वया या आहे आहे काय
आपल्या गावात.
हे फुल कपडे ए असं नाही, हे काय फुल कपडे
सांगा काय सांगतो तू
गुरु महाराज कला मंडळ मोंड
आहेत, आणखीन काय माहिती तुका?
ह्या काय सगळा उघडा
खायचा
नवीन फॅशन इली आहे ती सांगाय
यांचं पन्नासावा
नाही का?
ना होते का आहे
वर्ष
आता आमका
मैत्रीण आपण.
आहे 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 तू अजून
हो.
हा हा
मोठ गावातच आहोस. हा, अगे जग खय गेलो पुढे तुका कळता की नाही?
मंडळाला आम्ही आमंत्रित केलं होतं. काल या ठिकाणी जय कोटकर
कशा करू
गेल्या माणशीला बाजूला हाऊस ना ती, हा हाऊस ना ती हय्ये हा
उदयोन्मुखी मंडळ यांनी आपली कला दाखवलेली आहे. तसेच आज आपली कला दाखवण्यासाठी
अगे तुका मी सांगताय ना, जग जग
हा सांग, तू सांग.
आपले मोठे बांधव
किती पुढे गेलो हा?
हा
करंजे मंडळ ते
कशा कशा रोज रोज भानगडी करतोस तू?
अरे मेल्या,
आलेले आहेत. त्या
हा,
आणि
जग पुढे गेला, मोहनगाव हा खरंच हा
मंडळाचे एक सर्वप्रथम सर्वांचा
अगे पण
आता या ठिकाणी एक भाग आमचा होईल, त्यानंतर एक शो होईल.
समजलं. मोहन गावात काय प्रथा, बाई माणूस गावात वाडी दिला की
इला. हा
तो शो झाला नंतर
साडी येलच फिरू बया,
येते.
आपण
साडी येल.
गो तू तरी बोल,
नंतरचा
आता माका एवढी वर्ष झाली,
ए ए बाबा, उद्यापासून एका खांद्यावर साडी घेऊन चलूक सांग, ह्या असाच असू दे.
कलाकारांची करू. दरम्यान कार्यक्रमाचा.
साडी खांद्यावर नाही, साडी नेसून.
नेसू भाई
तू तरी बोल.
हा
आहे
बघा काय सांगू आता, या
एक नाही, एका काहीतरी नेऊन सोडा
सोडूकच लागणार आहे. ते हाडा पोचू गेली आता तरी ती लय
सोडा सोडा,
तू मधी बोलू नकोस,
बोलता. मधून नको म्हणजे
अजून चालला नाही.
तू मधी बोलू नकोस.
ग मधीच बोलणार मी, बरोबर हा.
नाही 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 नाही, तुका आलो अधिकार नाही बोलू तो.
अगे अगे अरे तू याच्या ऐक माझा, आपली चुकी केली पळून लग्न केला मान्य करते, सून हा ना सुंदर.
हा मान्य कर. सुंदर तुका ताटूची हा शे
चाट चाट
थांब गो, ती एक ती ब्रश कर,
चाट चाट
शी, बघ काय काकेचे केस पण नाही काढले
ती ब्रश करत नाही.
काय करत
आहे आहे तू गप राहू नका, रोज रोज भांडता कशा का?
हाताने. माका असून होई माया मासारखी होई होती.
आता दुसरा दुसरा लग्न करू
मग मी हे दुसरी पोरगी बघलो होतोय ना, ती तुकडे नाही किती म्हटलंस.
आहे.
हो आता ही काय बोलते, एवढा पाच तोळ्याचं तुम्ही करून घातलं, आता काय वेगळं घालणार आहे काय?
होय तर आहे, तू होय पोरी बघलं होतं, पण
हा
हा
ती तुझ्यासारखी अमावस्या होती म्हणून मग केलं.
अरे पण ती तिचे सगळे गुण होते, इल्या गेल्याची आव करणारी बाई होती ती.
हा अगे हो बरोबर आहे. आता माझा मन मी मा
एका लाज शरम सगळी माहिती होती.
अरे
आता तू मग काय
एका काय माहिती हा
म्हणजे माका काय माहिती नाही, मी शिकलोय नाही जास्त.
नाही ना. हा ना शिकलं शिकलं बाई, तू गप्र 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 आहे आहे.
मग तर सांगा काय हो करता ती.
आता तुझा बघ तसा नाही गे, आता तुझा त्या काळातला बघ सांगतोय तेव्हा बघ माझ्या बाबांनी तुझ्याबरोबर अमावस्येवर बघून प्रेम केले नी.
माझा काय बघतो मग? हा मग मग
हा तू आज संसार केलंस, मग तुझी सासू तुका कधी बोलली?
कशी बोलाल?
मग तू पण त्याका बोलू नको ना.
मी पुढे वागलं, मी असा काय वागलंच नाही. मी जर असे कपडे घातला असतंय तर साशे माझ्या ढुंगणार लात मारल्या असती.
नाही हा
अरे बघ तरी आजच दिलंय मी, आधी बघ तरी काय करतय काय नाही करतय, तुझी सेवा करतय की तुझ्या लात घालतय.
बघ बघ पाव बघ पाव डोळ्यात.
हो
आहे, शांत हो शांत हो. तुझ्या काळात हे असले ड्रेस नव्हते, आता जमाना बदललो, समजून
ते होय
आमच्या काळात सगळा होता, पण आमच्याकडे मान मला तर मोठ्याने मान ठेवचे होते.
घे. हा पण पण तुका भानगडीत करू शकत का? नाही तर आम्ही आपले जातो, चल गो जाऊया.
भानगड नाही नाही नाही, भानगड नका करू नाही.
हा मग
माका माझ्या म्हणण्यावर सून भेटली नाही.
आता ह्याच्यात काय कमी आता सांग ना.
ठीक आहे, तू आता पोरगी आली सून करून ना, पण त्यांनी माझ्या म्हणण्यावरून कपडे घालायचे.
हा हा आता बघ बरोबर आहे, तू म्हणतोस बरोबर आहे, तुझा जास्त क्रोध आहे बारीक हा.
हा हो भरत कधी भरत नाही नाही नका, माका भरलेली बाई होई होती.
आता नवीनच लग्न झाला, तुझ्या आता भरा जसं जसं टॉनिक लागेल तसं भरात जाता. आता अगे लगेच होता काय, अजून त्याच्या भरात गेली नाही भरात.
काहीतरी
तू किती आवडलं कसं करतो?
ठीक आहे ठीक आहे.
काय वय आता?
हा, बरोबर
भरलेली बाई, भरलेली बाई.
होय.
बघा, ऐका
तिच्याकडे काय सायकलचा पंप हा हवा भरून.
अरे उरला सुरला घर पण सरलं,
हे आहे, समजवतोय ना.
सांगा सांगा
हे आता लगीन झाल्यापासून गो.
चालू
आणि ऐक मर्दानो कारण एकच, अहो ऐक मर्दानो कारण एकच, खट्याळ सासू खट्याळ.
सासू.
तुम्ही जाऊ दे हो, काय समजावू नको, समजणार नाही ती का
जाऊ दे चला.
झक मारली, लग्न केलं.
ए बाबल्या, ए बाबल्या
किती
हा
आई,
कोणाशी लग्न केलं
हा आहे आहे होय, मी तर पण आहे, मी तुला याक सांगतोय.
आता बघ रात झाली हा, आता मला बघ झोपू घे. हा तू मला झिलस ना, तू माझ्याबरोबर झोपायचा.
अगे बरोबर हा, मी लग्न केलं सर्व मान्य, पण ह्या दोघांच्या कंटाळून आता मी जीव दे ना माझं.
हा जीव द्यायचो नाही,
जीव द्यायचो नाही, ती जीव देऊ दे.
जीव घ्यायचो.
जा गट्ट्याला उडी मार
तू झील माझोस,
आहे
जा.
तुका नऊ महिने पोटात मी बाळगलोय.
होय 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 होय
हा तुझे कळा मी काढलोय, उलटे मी काढलोय.
हा आहे, मी तुका याक सांगतोय.
हा भानगड माका नको.
आता आपण भानगडी काय करूया नको. माका आज एक तुझ्या आवडीचो हाताचो मेनू एक घाल लागे.
हा घालतोय, तू कामी करतय, मुळ्याचं काढून करतय.
हा नाही, मुळे एक शिफ्ट नाही कर.
एक शिपी करू, चालत चालत करतय, पण ह्या सगळ्या खाऊ नकोस.
बघलं ना, पहिल्यांदा तू आवडीन द्यायची ती ग जे आहे असं नको घे करू,
नाही नाही,
हो नाही तर तुम्ही चला सासरवाडी चला.
असा नको करू.
ए तू हे सोड का, तो झील माझवा, तू सोड
काय तुमचा कालवा घालतोय कालवा.
हा
पटके, तू वापरलो तुझ्या, तू सोड ते का.
इकडे इकडे खाता.
ए झिला बाबले हाय, तू माझ्या जवळ बस.
जे आहे बघा, नको जीवन झाला गे, हसून तू वाढता हसून का आवडता.
हा आता इला माझं आयुष्य तुझ्या बरोबर
हा
ए आता इला पण मुंबईत माझ्या सोबत होतो ना.
गेलो.
भावा
हा मुंबईत माझ्या सोबत होतो.
ते का मुंबईत मी राहिलोय ना, मग तो माझो आतो.
हा मग ती तू चूक किती केलं?
हा
हा कसं पाठवलं मुंबईत?
एक तर माझो घो गेलो बाहेर गावी.
कसं पाठवलं ना मग हा
हा
आहे आहे
जिवंत
हा दिवस
आहे आहे
मग पावलं.
आहे का तिकडे आलो ना,
आहे आहे नको सोड या. अगे कशा कशा की भानगडी लोक ऐकतात, उगाच रे हसू होता आपलो.
का त्याच्याकडून गोळ्या लोक ऐकतो, तमाशो बघतो.
अगे अगे दोघोल्याने ऍडजस्ट केला तर होता ना, ते नाही होणार.
मी ऍडजस्ट करणार नाही.
मी तर मुळी मुळीच नाही करणार.
आहे माझी हाऊस ना
बघलं
मुळे खाऊ का घालीन ते मुळीच नको.
हे आहे बघ, तू तरी घाबरव तुझ्या वशार बोली तोंडार.
ही घबरावतोय तिचं बघा कशी नाचता ती.
हा तिचा आहे तर याकच मत, तू बारीक असते त्यामुळे आवडत नाही तिका, होय ना गे?
आणि ग होणार.
नाही नाही, साडी नेसू गोळी ह्या काय झुडता घातला ना त्या काउंट सांग.
मग हा
वन पीस जातो, वन पीस गाऊन म्हणतात ते का
फॅशन मग बघ
या आमच्या घरात कोण घालीत नाही, गावात कोण घालीत नाही.
किती गावात कसे घालणार म्हणून सांगितलं मुंबईत जावा तुम्ही गेला तुम्ही.
बोल. अगं तू तरी तिचा
काय नाही नाही घालेन
साडी घाल तू, तुका साडी पंधरा वीस साडी दिलंय ना.
ही माई साडी बघ कशी नव्वद आली बघ, खैसून काय दिसता काय नाही, असा घालू गोया.
हा नाही नाही
घालीन घालीन ललिताच्या दिवशी घालीन. हा काय
हा चालेल.
आहे किती दिवस केस नाही धुतलंस?
हा अरे तुझ्यामुळे ह्या सगळा या
के
सी वास येतो.
तसा नाही तू.
ह्या मका सांगता नवीन शॅम्पू आणलोय रामदेव बाबाचो, तो लावलोय आणि ही अवस्था खाली झाली माझ्या.
हा हा चांगलं. हा अरे आहे पाठी केस, अरे पाठी केसच एवढं नाही शिल्लक.
मग
अरे बाबा, पण आहे बाबा हिला काय म्हणतील?
मग ह्या तुझ्या बायकोमुळे झालं सगळा. ते म्हणते रामदेव बाबा येऊन गेलो वाटता.
मी फक्त आणून ठेवलेलं आहे, तुला लाभ पण जाईन ना. फुकट भेटला पटले पटले तुझी चुकी
अगे पण तू चुकी आहे तुझी,
माझी
आहे.
त्यांनी बाटली काय ठेवलेली होती, तू किती घेतलं?
हा
ना काय बोलला माका आहे ह्यो रामदेव बाबा शॅम्पू हा ह्यो लावल्यावर केस लांब होती.
हा हा मग
हे माझे होतले हे बघ असे असे ला.
आहे आहे तुझ्या वयाप्रमाणे तो शूट होणार नाही होतो तुका, वयावर हा. तुझा तर वय काय आहे?
असा रामदेव बाबा तू वय हा काय
हा अगं दहा जाऊ दे, याचं वय हा म्हणून त्यांनी लावले आहे. त्या वयाचा होणार ना मॅच.
नाही नाही बरं ठीक आहे.
हा
आता कोणाला जेव करतोय, जेवण करतोय, त्या तू माया जेवायचा, त्याच्या काय जेवण
हा आणि ते का
आणि झोपूक माझ्याकडे. हा पण जेवता
जेवायचा नाही.
आहे आहे मी तुझं झील आहे,
काय झोपूक माझ्याकडे.
हा मग
तुका माझ्यावर माया जशी ती पण एक कोणाची तरी पोरगी हा घे नको घे तसा नको, तर तू माझा पोट भरशील पण त्याचा
आता येईला. हा एकाने उरला तर काय ते थोडा
असा नको. जेवचा असं दोघं नाही नका दे,
हा
नाही नाही
आमका दोघांना एका पंक्तीत बसव तर तुझे भानगडे होतील मी बिटते.
ते का माका सॉरी बोलूक सांग, पाया पाया नाक घासूक सांग.
सॉरी तू आता तुका सॉरी इंग्लिश शब्द का बोलत
तो मी नाही.
त्या आपण ते बघा शिकवला ना,
तो तो आईच्या घसट.
नाही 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 जमुचा नाही का
हा आई काय करू मी?
मग माका माहित नाही ते का बाहेर काढ घराच्या.
बाहेर कसा काढणार? तू पण माझी ता पण माझा, मग बाहेर नाही काढू शकत ना.
मग तुका एकच शोधू नका, बायको वय की हाऊस होई
तो माझा
पेचातोय मी, पेचातोय मी, विचार करतोय मी, विचार करतोय
कधी. अरे उरलं सुरलं घर पण सरलं त्याच
काय करू.
हो काय होणार नाही का?
लगीन झाल्यापासून
मी आहे तुमच्या सोबत. काय होणार?
आणि ऐका मर्दानो कारण एकच कट्याळ सासू नटाळ. हा ह्या करता इल्ला, ह्या सुटारू करता
तिका समजवा, ती अंगावर येता माझ्या सारखी सारखी.
काय तुमचं रोज रोज भानगड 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 भानगड.
हा यांनी माझ्या अंगात केस हात हात
जीवाचो कंटाळा आलो, माका जीव नको आलो. रोज रोज भानगड. अगे दोन महिने लग्नाक झाले आणि तुमचं तेच दोन्ही साडे भांडतास तुम्ही. मी कसं जगू? मी जाऊ तुका नको मी, तुका नको मी आता कंटाळा.
तुझ्या काय बोलत नाही. वय वयस वयस
झोप दिवस नाही, एक झोप नाही, क्षणाका झोप दिवस नाही.
कशी येणार ही आता वाजवता हिलय मी कशा गेली
हैराण झाला. अगे आम्ही दोघांना झोपून गेलो, तू कसा दरवाजा येतो वाजव का? अ, किती तुम्ही तेव्हा तू लग्न केलं तेव्हा तू नवऱ्यावर गेलास ना, एका खोलीत झोपलात ना तुम्ही, मग आम्हाला काय नाही
एका खोला आम्ही धारून झोपलो होतो
तसा ना तुम्ही सुहागात गेला जेव्हा नवरा नवरा होता तेव्हा मग मग तू कशा वाजव घेत प्रत्येक वेळी?
होतो आम्ही एकत्र, पण बाजू चार नंदा होते, दोन धीर होते,
काय मग नंदा होते, मग उगाच झाला निर्माण झालाय.
तरी पण पोरं झाली आमका.
मग मग माका पण अगे माका पण माझं आयुष्य कधी जगू का?
पण तुमका काय प्रायव्हसी होई
अगे मी तुझं पोरगो आहे ना.
आणि मी कोणावर जगू?
अगे एक चुकी केल्यामध्ये या चुकीची एवढी फळा, रोज भानगडी रोज भानगडी, काय चालवलंच काय? अगे तू आवस हा, अगे असं नाही, अरे असं नाही चालत.
त्यांनी माझे हात उचलला ना.
तू पण विचार कर, तू पण हे केलंस, आता आमचं पण आमचं आयुष्य जगू दे.
मग एक काम कर, माका नेऊन खाती बाहेर सोड.
तसा नको, ता सांगता चूक तू शेवटी माझी आई आहेस.
तुका मी नकोय ना, माका बाहेर नेऊन सोड.
नाही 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 तसा म्हणत नाही, तसा माझा म्हणण्याचा उद्देश नाही आहे.
मग
तू पण माका हवस, ती पण माका हवी आहे.
मग कसा होता?
तू शेवटी जन्मदाती आहेस तू माझी, पण तू पण ऍडजस्ट कर ना. दोघांनी ऍडजस्ट करून गेला तर संसारात काय बिघड? संसाराचा गाडा ऑटोमॅटिक चालतला पुढे. काहीतरी ऍडजस्टमेंट करा. दोघांनी जर रशी ताणला ती रशी तांदळच राहणार, ती काय ही होणार. एकदा तुटली का संपलं, आयुष्य संपला. आयुष्यात किती दिवस होत माणसाचे, त्याचा तरी विचार करा.
तिचे कमीच होत, तिचे कमीच होत.
बघ बघ तोंड बघ किती फाजी झाला बघ.
अगे जाऊ दे, ऍडजस्ट कर ना आहे.
आता मी गप आहे ना, तुझं ऐकतोय ना?
होय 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 गो तू घबराव, तुझी कानपाटा फोन टाकेन.
तुम्ही चांगले शब्द म्हणा. किती दिवस असा म्हटलं मागा आठवता मग
हा आहे मी तुका याक सांगताय, ह्याच्या पुढे भानगडी सोडून दे. तुझ्या पाया पडतोय, उद्या नातवंडा काय खेळव ज्या मांडीवर तुझ्या आता दिवस रवले तरी किती आहात? अरे कशासाठी हा नातू देणार, पण ते अशा भानगडी करीत रवला तर नातू कसं होतालो?
माका नातू होय नातू, माझा होय नातू एकदम गोरोपान.
तो अमावस्या होऊ दे, मान्य बाका, पण तू आमका ह्या करून दे, आमका ऍडजस्ट कर ना तू.
गोरी हा.
तर उद्या तू पाळलं तुझ्या घरात पाळणं राहिलो होय, एक लहान बाळ ये, तुझं टाइमपास जाय.
ठीक आहे, चालत माका.
हा
आता मी तुमचं काय करूचोय नाही हा, पण मी घरात काय करूचोय पण नाही.
बघ, हा नाही काय करताला
मी एका जागेवर बसून हवाय.
चला चला मी करीन.
चाला.
हा, चला
माका नाश्ता, जेवण, आंघोळीचा पाणी, कपडे धुवून द्यायचे, हा, माझ्या केसात तेल लावायचा, रामदेव बाबाचा नाही, पॅराशूट लावायचा.
हा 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 लावीत लावीत. हा नाही नाही माझाच लाव. हा आता ऍडजस्ट करून घे.
हा,
चला, तुम्ही सांगताच म्हणून हं.
आई आता झालेल्या ठिकाणा रिगलेली आहे. हा चालत आता.
रात्री झोपताना माका झोप ये पण माझे पाय दाबायचे.
होय दाबताला
हा
आणि गळो
दाबताला
बघलं बघलं बघलं
झोपलं नाही आता.
असं करत कधी कधी.
तसा म्हणत तसा म्हणत नाही आता तुका कधी कधी घुसमटी येते ना मोठी, तेव्हा त्या गळ्या किंवा छातीत जरा तेल लावताला.
मग हा तू करायचा, ते फक्त पाय दाबायचे,
चालत चालत मला मी करीन म्हणजे तुका शंका तिच्या अजून गळो दाबीत असो.
काय भरोसा नाही.
हा ठीक आहे,
मी तुझ्याकडे बघू आता मागायला घेतोय.
हा ठीक आहे ठीक आहे. आता ह्याच्या पुढे क्लेश नको, भानगडी नको, आपण सुखाचा एक संसार करूया.
हा हा
तू एक चांगली हिरा ग पाया पड आवशीच्या आईच्या पाया पड.
हा दोघांनी दोघांनी पडा दोघांनी.
होय होय दोघांनी पाया पडूया.
बघा बघा लाभीत मारता इल्या इल्या माका सोमवार केला तरी माझो.
होय नाही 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 आता मारूची नाही, नाही माझी आहे तशी चांगली आहे.
हा.
पाया पड पाया पड, आईच्या पाया पड, आहे आशीर्वाद दे.
अरे उरलं सुरलं घर पण सरलं, त्याच लगीन झाल्यापासून आणि ऐका मर्दानो कारण एकच, अहो ऐका मर्दानो कारण एकच, खट्याळ सासू नटाळ.